मी नीलकंठ दगडू पाटील राजवड, आदर्श गाव, तालुका पावळा, राजवड गावाचा रहिवासी असून राजवड गाव हे CPAP योजनेअंतर्गत म्हणजे आवर्षण प्रवर्षण क्षेत्रात येत असून मी माझ्या एकूण क्षेत्रावर 6.6 हेक्टर जमिनीवर शासनाच्या मागेल त्याला शेततळे या योजनेतून मी 33 बाय 33 मीटरचे शेततळे केले असून त्या शेततळाचा वापर मी शेतीकामासाठी म्हणजे केळी व उन्हाळी कापसाची लागवड व तसेच सीताफळ यासाठी वापरत असतो. तसेच वापरत असताना माझ्या शेतालगत असलेला पूर्व पश्चिम नाला, त्या नाला खोलीकरणाचे काम मी स्वखर्चाने केलेले आहे व तसेच बांधावर वृक्ष लागवड या योजनेतून मी देखील केलेले आहे. त्याच्यात साग व बांबूची लागवड देखील मी केलेली आहे. शासनाच्या योजनेतून विहीर पुनर्भरणाचं काम केलेले आहे व तसेच त्याला लगत असलेले शेततळे त्याचा भरण्याचं काम मी मुख्यमंत्री सोलर पंप याच्यातून दिवसा सौर पंपाने भरत असतो व रात्री इलेक्ट्रिक पंपाने देखील भरत असतो. शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत मी 3 हेक्टर क्षेत्रावर सीताफळ पिकाची लागवड केलेली आहे. तसेच उत्परवर मिरची तसेच वेलवर्गीय पिकांमध्ये खरबूज, टरबूज हे देखील घेत असतो. 6 एकर क्षेत्रावर पूर्व मशागत करून केळी पिकाची एकरी 8 ट्रॉली शेणखत कुजलेले ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाचा वापर करून एकरी खोड संख्या 1800 ठिबक सिंचावर लावून त्याचा प्रतिझाड कंपोस्ट खत 1 टोपली व तसेच निंबोळी पेंड 200 ग्रॅम व तसेच नत्र 300 ग्रॅम, स्फुरद 300 ग्रॅम व पालाश 450 ग्रॅम असे 2 टप्प्यात देऊन गरजेनुसार चिलेटेड मायक्रोन्यूटन हे गरजेनुसार देत असतो. त्याच्यात कॅल्शियम, झिंक, बोरान, कॉपर याचा देखील वापर करीत असतो व पाणी गरजेनुसार देत असताना त्याच्यात आंतरपीक म्हणून काकडी व खरबूज या वेलवर्गीय पिकाचे उत्पादन घेत असतो दुय्यम पीक म्हणून. व तसेच सरासरी केळीपासून मला 40 ते 50 किलो वजनाची अपेक्षा आहे.